नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये प्रिया आणि प्रीतम भांडत असतात. पारू मोठ्याने ओरडते, थांबा, जो दिव्याचा निर्णय तो मला मान्य आहे आणि मी माझ्या स्वयंपाकघरातच खुश आहे. अहिल्या म्हणते, मोहन, उद्या प्रेस कॉन्फरन्स बोलव, त्यांच्यासमोर किर्लोस्कर कंपनीची नवीन ब्रँड अँबॅसेडर जाहीर करूया. मोहन म्हणतो, ठीक आहे वहिनी. दामिनी हळूच म्हणते, वाव, आता मीच ब्रँड अँबॅसेडर होणार. पारू नाही म्हटल्यावर दुसरं कोण असणार? दामिनी. आणि म्हणते, वहिनी thank you thank you, मी तुम्हाला उगीचच चुकीचं समजत होते, तुम्ही तर खूप चांगले आहात. तुम्ही माझं तोंड काळं केलं, मला खूप राग आला होता, पण ठीक आहे, तुमच्या निर्णयाने माझा राग गेला. मी आता एक काम करते, जाते आणि मस्त तोंड धुवून येते, म्हणजे प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सुंदर दिसली पाहिजे ना. अहिल्या म्हणते, दामिनी एक मिनटं, प्रेस कॉन्फरन्स उद्या आहे, आज नाही. आणि किर्लोस्कर कंपनीची नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून अनुष्का काम सांभाळील. दामिनी म्हणते, काय? अनुष्का म्हणते, नको मॅम, आपण ब्रँड अँबॅसेडरसाठी नवीन मॉडेल हायर करूया. अहिल्या म्हणते, नाही अनुष्का, माझा निर्णय झाला आहे, आता किर्लोस्कर कंपनीचा चेहरा असणार अनुष्का, आणि पारू तुझा आणि किचन ताब्यात घे. पारू स्माईल करून सगळ्यांकडे बघते आणि म्हणते, होय दिव्याई. ती किचनमध्ये जाते आणि सुन्न उभी असते. तेवढेच सावित्री जाते आणि म्हणते, पारू तुला कळतंय का, ब्रँड अँबॅसेडर पदावरून तुला काढून टाकण्यात आलंय, तू यावर काहीच नाही बोलणार का? पारू म्हणते, सावित्री आत्या का बोलू मी, अहो हा दिव्याचा निर्णय आणि तुम्हाला मान्य आहे. सावित्री म्हणते, पारू तू असं बोलली होती का की हे पद तुझ्यावर बळजबरीने लादलं? पारू मनात म्हणते, अनुष्का मॅडम असं का बोलले असतील, मी तर अशी काहीच नाही बोलले आणि मला काढताना माझं मत पण नाही विचारलं. आणि म्हणते, सावित्री आत्या त्याने काय फरक पडतो, हे बघा या शहरात आले मी माझ्या बाची आणि दिव्याची सेवा करण्यासाठी, आणि तुम्हाला माहिती आहे हे किचन सांभाळायला मला किती आवडतं. तेवढ्यात प्रीतम येतो. तेवढ्यात पारू म्हणते, ऐका ऐका ऐका, आता ह्या किचनची महाराणी परत आली आहे आणि ह्या किचनमध्ये काय होणार काय नाही हे फक्त ती ठरवणार, म्हणजे मी. आता पारू हसायला लागते. प्रीतमला खूप वाईट वाटतं, तो निघून जातो. अनुष्काला आदित्यचा फोन येतो. ती वाकडं तोंड करते आणि म्हणते, हां बोल. तो म्हणतो, अनुष्का मी आदित्य बोलतोय, पारू कशी आहे, ती जास्त घाबरली नाही ना, तू तिची काळजी घेतलीस ना? अनुष्का काहीच बोलत नाही. आदित्य म्हणतो, अनुष्का. ती म्हणते, हां आदित्य, मी पारूचा विचार करत होते, तू काय म्हणत होता? तो ऐकून म्हणतो, अगं पारू कशी आहे, ती बरी आहे ना? अनुष्का म्हणते, हो आदित्य, पारू खूप घाबरली होती. मनात म्हणते, आता आदित्याला काहीच नको कळायला, त्याला जर कळलं ना तो लगेच येईल.
आणि माझ्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरेल. ती म्हणते, अरे आदित्य, पारू सारखी म्हणत होती मला ब्रँड ॲम्बेसिडर पद नको नको, पण अहिल्या मॅमने तिला व्यवस्थित समजावलं. त्या तिला म्हणाल्या, तू ब्रँड ॲम्बेसिडर होती, आहेस आणि राहणार आहेस, तू कंपनीचा चेहरा आहेस. तेव्हा कुठे पारू शांत झाली. आदित्य म्हणतो, खरंच आईने सगळं सांभाळून घेतलं आणि मला माहीत आहे ना, आई कधी कुणावरही अन्याय होऊ देत नाही. पण अनुष्का, पारू खूप घाबरलेली असली तर मी येऊ का? अनुष्का म्हणते, नाही रे आदित्य, सगळं व्यवस्थित झालं, तू तुझं काम व्यवस्थित संपव आणि नंतर ये. फोन ठेवून म्हणते, उद्याची प्रेस कॉन्फरन्स होईपर्यंत आदित्याला काही कळता कामा नये. खरं तर ब्रँड ॲम्बेसिडर होण्यात मला काही रस नाही, पण मला व्हावंच लागणार, कारण अहिल्या किर्लोस्कर तुझ्याच घरात घुसून मी तुला उद्ध्वस्त करणार. तुला काय वाटलं, हा सगळा निर्णय तू घेतलास? नाही, मी तुला भाग पाडलं. अहिल्या, तू स्वतःला खूप शहाणी समजतेस ना? आता तू बघच, तुझं हे घर पत्त्याच्या बांगल्यासारखं मी कसं अलगद पाडते. तुझ्या किल्ल्यात शिरून तुझा किल्ला उद्ध्वस्त करते. अहिल्या, मी माझ्या दिशासाठी काही पण काही पण करू शकते. पारू घरी येते आणि कपाटातून सामान काढत म्हणते, याची काहीच गरज नाही आता, उद्या देऊन टाकते. मारुतीला खूप वाईट वाटतं, तो तिच्याकडे बघत असतो. ती म्हणते, बा तू का वाईट मानून घेतोस? आणि खरं सांगू का, आता लय हलकं हलकं वाटतंय. मारुती म्हणतो, आपल्याला जे काम दिलं ना ते करायचं, आपण काय नोकर माणसं, मालक जे काम सांगतील ते ऐकत राहायचं. गणी म्हणतो, तायडे आता रस्त्याच्या कडेला तुझे मोठे मोठे फोटो नाही लागणार? पारू म्हणते, काय रे गणी, तुला मी फोटोत आवडते की तुझ्या समोर? गणी म्हणतो, फोटोत पण आणि समोर पण. पारू म्हणते, बरं झालं हे पद गेलं, नाहीतरी पारू कुठे हरवली असती, ती लवकर सापडली पण नसती. आणि बा तू आता काळजी करू नको, माझ्या तोंडाला कोणी काळं पण लावणार नाही आणि कोणी माझी छेड पण काढणार नाही. सकाळी पारू म्हणते, गणी मी कामावर जाते आ. गणी म्हणतो, काय गं तायडे, तुझं ब्रँड ॲम्बेसेडर पद काढून घेतलं, मला तर अजिबात आवडलं नाही, राहू द्यायचं ना, तू अहिल्या मॅडमला का नाही बोलली? पारू म्हणते, गणी तो दिव्याचा निर्णय, आपण कसं बोलणार? तेवढ्यात प्रीतम म्हणतो, का नाही बोलणार? हे बघ पारू, आपल्या हक्कासाठी आपण लढायचं असतं. अगं आईने हा निर्णय घेतला तो मला अजिबात आवडला नाही आणि तू आईला का विरोध केला नाही? तुला पूर्ण हक्क होता विरोध करायचा. आणि हे बघ पारू, अजून पण वेळ गेली नाही, तू अजून पण स्वतःसाठी लढ. अगं मी आहे ना तुझ्यासोबत. हे बघ, कुठल्याही कंपनीच्या एम्प्लॉयवर जर अन्याय होत असेल तर त्याने त्याला विरोध केलाच पाहिजे. आईचा हा निर्णय मला अजिबात आवडला नाही. प्रीतम बरंच काही बोलत असतो. पारू म्हणते, येते आ. ती निघून जाते. प्रीतम गणीला म्हणतो, अरे यार ही ऐकत का नाही आहे, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. प्रेसवाले येतात आणि म्हणतात, कुठे आहेत मॅडम? दामिनी डोक्यावर पदर घेते आणि तोंड झाकत इकडे तिकडे फिरत असते आणि म्हणते, वहिनीने माझं तोंड काळं केलं नसतं तर मी समोर आली असते, यांच्याशी बोलली असते.
तेवढ्यात आईल्या आणि तिच्या मागे सगळेच येत असतात. आईल्या बसते आणि सगळ्यांना म्हणते, बसा. आता एक एक करून आईल्याला सगळेच प्रश्न विचारतात. एवढा झटपट हा निर्णय तुम्ही का घेतला? आईल्या म्हणते, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील त्याआधी कोणाला तरी तुम्हाला भेटायचे. आता पारू ॲप्रॉन घालून सगळ्यांसमोर येते. एक पत्रकार म्हणते, किर्लोस्करांनी हॉटेल जॉईन केलं का? पारू हसून म्हणते, नाही, आत्तापर्यंत मी कॅमेऱ्यासमोर वेगळ्या रूपात आले आणि आज मी माझ्या असली रूपात आले. खरं तर माझं हेच काम आहे. मी गावाकडून ह्या शहरात आले ते माझ्या बाची आणि दिव्याची सेवा करण्यासाठी. पण ह्या घराने, कंपनीने मला एवढं मोठं पद, मान दिला आणि माझ्या स्वतःची एक ओळख निर्माण केली. ह्या घराचे माझ्यावर लय उपकार आहेत आणि आजपासून मी माझं ब्रँड ॲम्बेसेडर पद सोडते. आता पत्रकारांचा गोंधळ सुरू होतो की अचानक तुम्हाला कोणी फोर्स केला का हे पद सोडण्यासाठी? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.